मतदार यादीतील मतदारांच्या समस्या सोडवण्यासाठी अहिल्यानगर येथील प्रभाग क्रमांक 6 मधील अपक्ष उमेदवार वीणा श्रीनिवास बोज्जा यांचं जनसंपर्क कार्यालय भिस्तबाग चौक, सोनानगर या ठिकाणी सुरू करण्यात आलंय. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी सौ वीणा श्रीनिवास बोज्जा. मी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 6 मधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. तरी प्रभाग क्रमांक 6 मधील नागरिकांना आवाहन करते की आपले बहुमोल मत मला देऊन पुन्हा एकदा मला सेवा करण्याची संधी द्यावी.
अहिल्यानगर महानगरपालिका 2026च्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये वीणा श्रीनिवास बोज्जा यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी भिस्तबाग चौक, सोनानगर चौकाच्या येथे हे कार्यालयाचं सुरुवात झालेलं आहे. मी या प्रभाग क्रमांक 6 मधील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या काही अडीअडचणी असतील मतदानाबाबत, आपल्या नावाबाबत, तर आपण नक्कीच या कार्यालयाला भेट द्यावी.
आपल्या मतदार यादीतील अडीअडचणी सोडवण्यासाठी कार्यालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन श्रीनिवास बोज्जा यांनी केलंय. प्रतिनिधी यतीन कांबळे, Nagar Kranti news, Ahilyanagar.